नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Abhishek Bawane Vidarbha pattern Academy. मित्रांनो, GMC Nagpur म्हणजे शासकीय वैद्यकीय महाविद्यालय नागपूर गट ड भरतीकरिता जे काही अतिसंभाव्य सामान्य ज्ञानाचे प्रश्न आहेत ते आपण घेऊन आलेलो आहे. तर ते प्रश्न तुम्हाला सोडवायचे आहे. त्याच्यातील पहिला प्रश्न बघू शकता, कार्बनचे सर्वात कठीण रूप कोणते आहे? कार्बनचे सर्वात कठीण रूप कोणते आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 4 हिरा हे कार्बनचे सर्वात कठीण रूप आहे. प्रश्न क्रमांक 2 बघा, धुण्याचा सोडा या संयुगामधील रासायनिक पदार्थ कोणता? धुण्याचा सोडा या संयुगामधील रासायनिक पदार्थ कोणता आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 2 सोडियम कार्बोनेट हा आहे. प्रश्न क्रमांक 3 बघा, हवेत उडणाऱ्या फुग्यामध्ये कोणता वायू घटक असतो? हवेत उडणाऱ्या फुग्यामध्ये कोणता वायू घटक असतो? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 4 हेलियम हा वायू असतो. प्रश्न क्रमांक 4 बघा, कॉपर या मूलद्रव्याचे रासायनिक चिन्ह कोणते? कॉपर या मूलद्रव्याचे रासायनिक चिन्ह कोणते? म्हणजे तांब्याचे. याचे ऑप्शन क्रमांक 3 याचे योग्य उत्तर राहील, Cu हे कॉपरचं रासायनिक चिन्ह आहे. प्रश्न क्रमांक 5 बघा, सोने या पदार्थाची रासायनिक संज्ञा कोणती? सोने या पदार्थाची रासायनिक संज्ञा कोणती आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 2 Au हे सोन्याची रासायनिक संज्ञा आहे. प्रश्न क्रमांक 6 बघा, विमानाचा शोध खालीलपैकी कोणी लावला आहे? विमानाचा शोध खालीलपैकी कोणी लावला आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 3 राईट बंधू यांनी लावला आहे. प्रश्न क्रमांक 7 बघा, भूकंप मापक यंत्राला शास्त्रीय नाव काय आहे? भूकंप मापक यंत्राला शास्त्रीय नाव काय आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 4 सिस्मोग्राफ असे शास्त्रीय नाव भूकंप मापक यंत्राला आहे. प्रश्न क्रमांक 8 बघा, एड्स हा रोग कशामुळे होत असतो? एड्स हा रोग कशामुळे होत असतो? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 1 विषाणूमुळे होत असतो. प्रश्न क्रमांक 9 बघा, श्वसनासाठी कोणत्या अवयवाची आवश्यकता असते? श्वसनासाठी कोणत्या अवयवाची आवश्यकता असते? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 2 फुफ्फुसाची आवश्यकता असते. प्रश्न क्रमांक 11 बघा, हाडांच्या निकोपवाढीसाठी खालीलपैकी कोणत्या व्हिटॅमिनची आवश्यकता असते? हाडाच्या निकोपवाढीसाठी खालीलपैकी कोणत्या व्हिटॅमिनची, कोणत्या जीवनसत्वाची आवश्यकता असते? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 व्हिटॅमिन डी ची आपल्याला आवश्यकता भासेल. प्रश्न क्रमांक 11 बघा, गॉयटर हा रोग कशाच्या कमतरतेमुळे होतो? गॉयटर हा रोग कशाच्या कमतरतेमुळे होत असतो? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 3 आयोडीनच्या कमतरतेमुळे होत असतो. क्रमांक 12 बघा, प्रकाश संश्लेषणासाठी म्हणजे फोटोसायंथेसिस खालीलपैकी कोणता पदार्थ आवश्यक आहे? प्रकाश संश्लेषणासाठी म्हणजे फोटोसायंथेसिस साठी खालीलपैकी कोणता पदार्थ आवश्यक आहे?
याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 2 क्लोरोफिल हा घटक आवश्यक आहे. मित्रांनो, प्रश्न खूप महत्वाचे आहे बरं का, सोडूनच घ्या. प्रश्न क्रमांक 13 बघा, पेनिसिलियम हे कशाचे उदाहरण आहे? पेनिसिलियम हे कशाचे उदाहरण आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 2 बुरशी म्हणजे फंगस याचे उदाहरण आहे. प्रश्न क्रमांक 14 बघा, भारतातील कोणत्या राज्यात सर्वात जास्त हत्ती पाहायला भेटतात? भारतातील कोणत्या राज्यात सर्वात जास्त हत्ती पाहायला भेटतात? आहे ऑप्शन क्रमांक 3 केरळ या राज्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतील. प्रश्न क्रमांक 15 बघा, असा कोणता प्राणी आहे जो एकाच वेळी दोन वेगवेगळ्या दिशेला बघू शकतो? असा कोणता प्राणी आहे जो एकाच वेळी दोन वेगवेगळ्या दिशेला बघू शकतो? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 सरडा हा प्राणी एकाच वेळी दोन दिशेला बघू शकतो. प्रश्न क्रमांक 16 बघा, मौर्य साम्राज्याची स्थापना कोणी केली होती? मौर्य साम्राज्याची स्थापना कोणी केली होती? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 चंद्रगुप्त मौर्य यांनी केली होती. प्रश्न क्रमांक 17 बघा, इन्सुलिनच्या कमतरतेमुळे कोणता रोग होतो? इन्सुलिनच्या कमतरतेमुळे कोणता रोग होतो? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 डायबिटीज म्हणजे शुगर ज्याला म्हणतो आपण, त्याला मधुमेह ज्याला म्हणतो आपण, ते होत असतो. प्रश्न क्रमांक 18 बघा, निरोगी माणसाचा रक्तदाब सामान्यतः किती असतो? निरोगी माणसाचा रक्तदाब सामान्यतः किती असतो? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 2 80 ते 21 इतका असू शकतो. प्रश्न क्रमांक 19 बघा, खालीलपैकी कोणता रक्तदाब हा उच्च रक्तदाब म्हणून समजण्यात येतो? खालीलपैकी कोणता रक्तदाब हा उच्च रक्तदाब म्हणून समजण्यात येतो? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 140 ते 90 पेक्षा जास्त असा रक्तदाब उच्च रक्तदाब म्हणून समजण्यात येतो. प्रश्न क्रमांक 20 बघा, न्यूटनचे हे बल परिणाम कसे व्यक्त करतात? न्यूटनचे हे बल परिणाम कसे व्यक्त करतात? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 2 kilogram metre per second square असे करत असतात. प्रश्न क्रमांक 21 बघा, विजेच्या दिव्यात कोणत्या धातूची तार असते? विजेच्या दिव्यात कोणत्या धातूची तार असते? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 टंगस्टन या धातूची तार वापरली जाते. प्रश्न क्रमांक 22 बघा, इलेक्ट्रिक करंट हा कशाचा प्रवाह आहे? इलेक्ट्रिक करंट हा कशाचा प्रवाह आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 2 इलेक्ट्रॉन्स याचा हा प्रवाह आहे. प्रश्न क्रमांक 23 बघा, वनस्पतीच्या अन्न तयार करण्याच्या प्रक्रियेत कोणता सहाय्यक म्हणून काम करतो?
वनस्पतीच्या अन्न तयार करण्याच्या प्रक्रियेत कोण सहाय्यक म्हणून काम करत असतो? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 1 हरितद्रव्य हा अन्न तयार करताना वनस्पतीच्या प्रक्रियेमध्ये सहाय्यक म्हणून काम करत असतो. प्रश्न क्रमांक 24 बघा, वनस्पती कोणत्या क्रियेने मातीतील क्षारयुक्त पाणी शोषून घेतात? वनस्पती कोणत्या क्रियेने मातीतील क्षारयुक्त पाणी शोषून घेत असतात? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 2 रसाकर्षण या पद्धतीने पाणी शोषून घेत असतात. प्रश्न क्रमांक 25 बघा, मादक पदार्थाच्या सेवनाने प्रामुख्याने कोणत्या घटकावर घातक परिणाम होत असतो? मादक पदार्थाच्या सेवनाने प्रामुख्याने कशावर, कोणत्या अवयवावर घातक परिणाम होत असतो? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 1 मज्जासंस्थेवर अतिशय घातक परिणाम होत असतो. प्रश्न क्रमांक 26 बघा, गावागावातील अंतर कशामध्ये मोजले जाते? गावागावातील अंतर कशामध्ये मोजले जाते? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 4 किलोमीटर पर याच्याने मोजलं जातं. प्रश्न क्रमांक 27 बघा, जेव्हा आपण एखादी वस्तू उचलतो तेव्हा कोणत्या बलाच्या विरुद्ध बल लावावे लागते? जेव्हा आपण एखादी वस्तू उचलतो तेव्हा कोणत्या बलाच्या विरुद्ध बल लावावे लागते? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 गुरुत्वीय बल हे आपल्याला लावावे लागते. प्रश्न क्रमांक 28 बघा, घर्षण बल हे नेहमी गतीच्या रिकामी जागा कार्य करते. घर्षण बल हे नेहमी गतीच्या रिकामी जागा कार्य करते. याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 1 विरोधात कार्य करत असते. घर्षण बल हे नेहमी गतीच्या विरोधात कार्य करत असते. प्रश्न क्रमांक 29 बघा, पाण्याची अधिकतम घनता किती तापमानाला असते? पाण्याची अधिकतम घनता किती तापमानाला असते? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 2 4 डिग्री सेंटीग्रेड इतकी पाण्याची अधिकतम घनता तापमानाला असते. प्रश्न क्रमांक 30 बघा, दुधामधून रिकामी जागा अत्यल्प प्रमाणामध्ये मिळते. दुधामधून रिकामी जागा अत्यल्प प्रमाणामध्ये मिळत असते. याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक 4 लोह हे दुधामधून अत्यल्प प्रमाणामध्ये मिळत असते. मित्रांनो, प्रश्न कसे वाटले नक्की कमेंट करून सांगा आणि शासकीय वैद्यकीय महाविद्यालय नागपूरसाठी हे गट ड करिता प्रश्न अतिशय महत्त्वाचे व अति संभाव्य आहे, तर हे सोडवून घ्या.